राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवतजी आणि संघाचे प्रमुख नेते, ज्यात महाजन नावाचे एक नेते आहेत, त्यांचा साक्षात्कार मी बघत होतो. ते म्हणत होते की जेव्हा आमची गरज होती तेव्हा भाजपाच्या लोकांनी आमच्या विनवण्या केल्या आणि आमचे उंबरठे घासलेत आणि जेव्हा स्वार्थ साधला तर दार आमच्या तोंडावर मारले आणि म्हणून आम्ही घेतलेल्या भूमिकेमुळेच या लोकसभेमध्ये दुष्परिणाम भाजपाला भोगावे लागले. परंतु हे खरं नाही, हे अत्यंत चुकीचं आहे. भाजपा किंवा मोदी साहेबांना 400च्या पार जाऊ द्यायचं नाही ही भूमिका या देशातील अनुसूचित जाती, जमाती, जनजाती, मुस्लिम, अल्पसंख्याक, शेतकरी, कामगारी, कष्टकरी वर्गानं घेतलेली होती आणि त्यांना एक पर्याय पाहिजे होता. इंडिया नावाचा पर्याय उभा झाल्याबरोबर या लोकांनी भरभरून इंडिया गठबंधनला मतदान दिलं, पण निवडणूक मुळात मोदी विरुद्ध लोक अशी झाली आणि यात लोक जिंकलेत. मोदी आणि भाजपा बहुमताच्या जवळसुद्धा गेली नाही. याच्यात संघाचा कुठलाही रोल नाही. उलट 2014मध्ये भाजपा सरकारला सत्तेवर आणण्यासाठी पराकोटीचा मुस्लिम द्वेष, पराकोटीचा बागुलबुवा, साधू महाराज, आपले कार्यकर्ते, आपल्या मदर संघटना, संलग्न संघटना यांच्या माध्यमातून RSSनं एक अच्छे दिन वगैरे वगैरे फुकणारबाजीला ऊत घालून भाजपा सरकारला सत्तेवर बसवलं. यात भाजपाच्या प्रचाराची प्रमुख भूमिका होती हिंदू राष्ट्र. RSSच्या निर्मितीचं कारणच हिंदू राष्ट्र आहे, म्हणून त्यांची प्रत्येक भूमिका संवैधानिक भारताच्या विरोधात असणारच. म्हणून वर्तमानाच्या लोकशाहीच्या निवडणुकीमध्ये भाजपाला जे रोखण्यात आलं त्यात संघाचा कुठलाही रोल नाही. उलट भाजपाच्या अटल बिहारी वाजपेयी जे संघाचे मुरलेले कार्यकर्तेच नव्हे तर पदाधिकारी होते, मार्गदर्शक होते, त्यांनी संविधान समीक्षेची पहिली आरोळी या देशामध्ये ठोकली. सुदर्शन नावाचे संघाचे प्रमुख, त्यांनी सुद्धा संविधान बदलण्याची गरज आहे किंवा संविधानाची समीक्षा झाली पाहिजे अशी वारंवार मागणी केली. मग संघ अशी का भूमिका घेतो आहे? कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी भाजपाच्या शासनामध्ये प्रत्येक केंद्रीय जागेवर, स्वायत्त संस्थांवरती किंवा सरकारी एजन्सीमध्ये RSSशी जुळलेल्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची वर्णी लागल्याची नोंद दिसते. आता जेव्हा संघाला ही चाहूल लागली की येत्या लोकसभेमध्ये भाजपाला बहुमत मिळत नाही, तेव्हा निवडणुकीच्या पूर्वीच संघानं भाजपा विरोधी भूमिका घ्यायला सुरुवात केली. यावर आम्ही निवडणुकीच्या पूर्वीच एक व्हिडिओ टाकलेला होता की संघ वेळेनुसार आपली भूमिका बदलतो. जेव्हा पाकिस्तान निर्मितीच्या पूर्वी मुस्लिम लीग ही सत्तेवर आली होती तेव्हा मुस्लिम लीगच्या बरोबर मंत्री म्हणून संघाचे एक मोठे मार्गदर्शक मुखर्जी बसलेले होते.
मुखर्जी त्या सरकारमध्ये वित्तमंत्री होते. कुणाच्या? मुस्लिम लीगच्या. ज्या मुस्लिम लीगच्या नावानं RSS बोंब मारत असतो त्या मुस्लिम लीगसोबत हे सत्ताधारी होते. म्हणून संघाला कोण सत्तेवर आहे हे महत्त्वाचं नाही. मुघल आले ते सत्तेत होते, तुर्क आले ते सत्तेत होते, ब्रिटिश आले तेव्हाही ते सत्तेत होते. लोकशाही जेव्हा लोकांचं राज्य आहे पाहत होतं तेव्हा पक्षांमध्ये घुसपैठ करून सुद्धा ते सत्तेवर होते. आता जेव्हा भाजपा जातो आहे आणि दुसरा पक्ष येतो आहे इंडिया नावाचा किंवा अन्य, तेव्हा त्याच्यात आपली पैठ कशी होणार? तर मग भाजपा विरोधी भूमिका घ्या आणि लोकांना आणि इतरांना हे दाखवा की आम्ही अत्यंत पुरोगामी आहोत. या भूमिकेपासून लोकांनी सावध व्हायला पाहिजे, कारण येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संघाची ही भूमिका आम्हाला भ्रमात टाकणारी आहे, आम्हाला भ्रमिष्ट करणारी आहे. त्यांच्याकडे सगळे साधनं आहेत. आता खूप पुरोगामी आम्ही झालोत म्हणून मोहन भागवत म्हणतायत की प्रचारामध्ये मर्यादाचं उल्लंघन केलं, देश असं चालवता येत नाही, सर्वांना सोबत घ्यावं लागतं. आणि जेव्हा मोदी अत्यंत चुकीचे निर्णय घेतलेत तेव्हा संघ चूप बोळा टाकून बसलेला होता. म्हणून आम जनतेनं सावध व्हायला पाहिजे.